झालेली घटना जाग्यावर विसरणे, सोडून द्यायचं. कॉलेजला असताना प्रियशीनं धोका दिला, देऊ दे ना, मग सारखी तीच तो का टेटसला, सोडून द्यायचा तो विषय. मग अटॅक का नाही? मग एवढे लोक आजारी पडताय, एवढे लोक हे करत्या, एवढे लोक काळजी घेत्या. पंचेचाळीस डिग्री तापमानाला नवरा बायको पहाटे चारला उठून दहा वाजेपर्यंत अडीच टन ऊस तोडतात. निरीक्षण करा बरं तुम्ही. <coughs> पहाटे उठते ती बाई, दोन चार भाकरी थापते, कालवण करते, गडी बैलगाडीत बसला, पाचला थळात, ती तोडा, तो तोडायला, ती साळायला, तो मुळ्या बांधायला, ती वाडे बांधायला, अकराला गाडी टाईट, अडीच टन माल. बैलगाडीवर बसणार, भाकर चुरणार, कालवण सांडण ना हलतात, भाकर चुरणार, त्याच्यात कालवण टाकणार, दणकून दोघं जण खाणार, वड्याचंच पाणी पिणार, ठणठणीत, सर्दी नाही, पडसं नाही, रोग नाही, काहीच नाही. हे मासे धरणाऱ्यांची पोर आहेत, सारखे पाण्यात आहेत, चड्ड्यात तर नाहीच, उघडे आणि भोंगळेच आहेत.